आमच्या कुटुंबाकडून तुम्हाला एक छोटीशी सदिच्छा भेट.
चपाती आहे.
पद्दूला काय पाहिजे? पनीर ना?
पनीर.
चला चला चला,
चला चला, आलो निखिल भाऊंचं घर. काय म्हणता आई?
सगळे बरे आहेत ना? तुला स्वप्न पूर्ण झालं तुझा? प्रत्येकाचं स्वप्न असतं ना, स्वप्नासाठी मेहनत केली की ते बरोबर आपल्याला मिळत असते.
आणि विचार पण नव्हता केला की अशा प्रकारे आम्ही घेऊ म्हणून.
बरोबर बरोबर. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे गुढीपाडवा, त्यानिमित्ताने मी आलेलो आहे पनवेलला. आलेलो आहे 2 दिवसापूर्वीच, कारण आमच्या गावच्या टुर्नामेंट होत्या क्रिकेटच्या, त्या झाल्या आणि म्हटलं गुढीपाडवा करून आपण परत जाऊ गावाकडे. तर आज तुम्हाला दाखवतोय आपल्या घरचा गुढीपाडवा कशा प्रकारे आम्ही सेलिब्रेट करणार आहोत. आज आमच्या जुन्या सोसायटीत तिकडे एका गृहस्थांच्या घरी पूजा पण आहे. त्याचप्रमाणे निखिलने नवीन घर घेतले, तिकडे पण त्यांच्या बिल्डिंग सोसायटीची पूजा आहे, तिकडे पण निमंत्रण आहे. तर पूर्ण सगळीकडे असं पूर्ण वातावरण चैतन्यच आहे. सगळ्यात परत तुम्हाला आमच्या संपूर्ण कुटुंबाकडून गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा
गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
सगळ्यांना आमच्या संपूर्ण परिवाराकडून. आणि दुसरी गोष्ट, आपलं हिंदू मराठी नवीन वर्ष सुरू होत आहे, सो सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचं हे नवीन येणारं वर्ष आर्थिक समृद्धीचं, भरभराटीचं, चांगल्या उत्तम आरोग्याचं जावं हीच परमेश्वराकडे प्रार्थना आणि सदिच्छा. सो चला आता सगळ्यात पहिला गुढी उभारायची आहे, आम्हाला तयारी करायची. सकाळी लवकर उठलोय, देवाची बत्ती पूजा अशा झालेली आहे. या साईडला मुलं पण रेडी झालेली आहेत, सगळे तयार झालेले आहेत.
सगळे तयार झालेत पारंपरिक आपल्या वेशामध्ये.
हा, आणि दुसरी गोष्ट, यांची एक्झाम पण ऑलमोस्ट संपत आलेली आहे, 2 पेपर आलेले आहेत, तर नंतर सुट्टीच पडणार आहे.
हो,
सो चला इकडे आम्ही हार वगैरे बनवून सगळे देवाला वगैरे असं बनवलेलं आहे, सगळे ते अर्पण केलेलं आहे आणि छान मस्त वाटतंय, घरातलं वातावरण प्रसन्न आहे. आणि सगळ्यात पहिलं आपण आता गुढी उभारायला जाऊया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री सद्गुरुदेव दत्त. हा इकडचा परिसर, इकडे गुढीसाठी तयारी केलेली आहे. ही आम्ही काठी आणले काल, स्वच्छ स्वच्छ धुवून त्या आता पूर्ण पूजा अर्चा करायची आहे.
चांगले धुवून घेतले स्वच्छ.
इकडे अन्नस पण आहे.
मस्त.
शुभ गुढीपाडवा.
शुभ गुढीपाडवा सर्वांना.
तयारी करूया पूजनाची.
हे घेतलंय तांब्याचं, हा कलस.
हा कलश आहे.
चला तोंड गोड करा गुढीपाडव्यानिमित्त. मिठाई हे घेतो.
मस्त पूजन झालंय आता आमचं मनोभावे,
हो, हे घ्या भाऊ. हो
आणि सगळ्यांना तोंडगोड करायचं आता.
हो.
या तुम्ही पण घ्या एक एक पेढा यातला. <laughs> दुपारची वेळ आहे, आता आम्ही करायला घेतलेलं आहे खास करून आजच्या गुढीपाडवा निमित्ताचं जेवण वर्षाने करायला घेतलंय. त्यासाठी सगळ्यात पहिलं पनीर,
पनीर, शिमला मिरची, कांदा,
शिमला मिरची, कांदा असं मस्त बेत होणार आहे. फोडणी चालू आहे, इकडे मसाला रेडी केलाय. तसं गोडधोड काहीतरी चांगलं साजूक.
जिरं घालायचं.
आणि श्रीखंड आणलंय ना, आमरस पण करूया संध्याकाळी, करूया का आमरस?
नाही आमरस, हा आमरस संध्याकाळी करू.
हा
आम्रखंड आता आणते ना पुरीसोबत खायला.
बरोबर. ये आज कुठे जाऊया आपण? निखिल त्याच्याकडे जाऊया.
निखिल घर बघायला
त्याला भेटला नाही ना तो? त्याला तू काय बोलतोस? तुला तो काय बोलतो?
वसाड्या.
तुला असं बोलतो? मग तू काय त्याला बोलतोस?
मी त्याला वसाड्या बोलते, तू पण बोलते वसाड्या.
<laughs> तो बरोबर, तो गाव आलाय तुझा वसाड्याचा पण.
गावाला असंच बोलतात, वासाड्या काय रे करतस असं बोलतो ना, तसं म्हणून तुला बोलतो तो वासाड्या.
हम्म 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 तुझं गाव आलाय म्हणून तसं बोलतो तो. वसाड्या भेटलाच नाही मला.
त्याला भाज्या ॲड करायच्या.
भाज्या मस्त नरम केलेल्या तेलामध्ये, त्या आता ग्रेव्हीमध्ये मस्त ॲड करूया आणि शिजवून घ्यायचे ते आपण. पनीरसोबत शिजतात त्या, नरम पडल्यात ना. कांदा आणि भोपळा मिरची आणि लसणाची याची फोडणी ना, मिरची वगैरे.
हो, मिरची, हे पनीर.
वा मस्त. काजू मगज आहे ना.
थोडंसं पाणी ॲड करू आणि कड करू.
ओके. तर अशा प्रकारे आपलं आज हे जेवणातला बेत आहे पुरी आणि पनीरची भाजी आणि श्रीखंड वगैरे असणार आहे. तुमच्या पण घरी काहीतरी स्पेशल बनवणार असणारच, तर सगळ्यांच्या घरी आज एकदम गोडधोड बनलेलं असणार. फायनली वरून आता मीठ पण घालून घेते, म्हणजे शिजले की रेडी. पनीर शिजले असतं ना थोडेसे, त्यामुळे जास्त वेळ नाही लागत, पटकन होते.
हो.
कसुरी मेथी ॲड करूया, म्हणजे टेस्ट छान येते.
पप्पा हे घ्या.
हे घ्या, मला मी बनवते अजून. कोण खाणार आहे?
टेस्ट कर, चेक कर. कढईतली पुरी मी किती मी गोरी.
चपाती आहे,
पद्दूला काय पाहिजे? पनीर ना, पनीर.
पनीर. मला चपाती पाहिजे.
हे बघ.
हा, आणि जेव्हा चपाती असते तेव्हा बोलतो पुरी पाहिजे.
पुरी नाही, पुढे
आज पुरी खायचा, आज सण आहे अजून.
आज पुरी खायचा दिवस आहे बा तू.
आजचा दिवसाचा आज सण आहे आपला. सण असला की पुरी खायची.
डीप फ्रीजमध्ये ठेवलेलास.
अरे मला नको देऊस.
तुला नको देऊस का? नको देऊस?
नको मला.
या जेवायला. आज आहे नवीन वर्षाचा पहिल्या दिवसाचा जेवण मस्त. चला संध्याकाळची वेळ आहे, आम्ही आता निघतोय देवद आणि नंतर मग आमच्या इकडच्या एरियामध्ये जिथे आमची सोसायटी आहे. आणि गिफ्ट घेतलेत पॅक करून आणि जाऊया. पहिले कुठे जाऊया? निखिलकडे जाऊया सोसायटी त्यांच्याकडे, नंतर मग आपल्या सोसायटीत जाऊया.
त्यांच्याकडे जाऊन
तर अण्णा थांबतोय, प्रांजू थांबतोय, आम्ही चाललो तिघे जण. आमचा पनवेलचा एरिया निघालोय, अर्ध्या रस्त्यामध्ये थांबलोय. केळी घ्यायची आहेत पूजेनिमित्त तिकडे.
Thank you.
Nikhil भावाला भेटलोय आणि प्रज्ञू खास करून त्याला भेटायचा होता.
साड्या का बोले मॅचिंग मॅचिंग कुर्ता कुर्ता.
ए गावाले
आज गुढीपाडवा आहे ना.
करता करता तुला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुला पण, तुम्हाला सुद्धा, सगळ्यांना
चलो कॉंग्रॅच्युलेशन तुला आणखीन.
धन्यवाद. शेजारी झालोय, शेजारी झालोय पनवेलकर.
शेजारी झालाय पनवेलकर आणि पनवेलकर.
पनवेलकर.
आणि आज निखिलच्या सोसायटीत काय गुढीपाडवा निमित्त पूजा आहे.
पूजा आहे,
बऱ्याच सोसायटीमध्ये असतात.
पहिली पूजा असेल ना?
पहिली पूजा आहे,
हा पहिली पूजा आहे. आणि कायकांच्या सोसायटीमध्ये 26 जानेवारी निमित्त असतात, कायकांच्या गुढीपाडवा असतात. तर आमची हा
नवीनच सोसायटी आहे, नवीनच माणसं आहे.
हो मस्त लाइटिंग बिटिंग केले.
असे दत्तगुरु प्रासादिक भजन मंडळ कामोठे सुप्रसिद्ध रेल्वेमध्ये.
वर्षाचं हळदी कुंकू पण झालंय. बाकीचं महिला मंडळ आहे आणि आमचं प्रासादिक भजन मंडळ पण आलंय पूजा निमित्त. पूजा म्हटले की भजन आलं.
हो
आमच्या सोसायटीमध्ये पूजा असते ना, त्यावेळेस भजन तर फुल धमाल मजा असते.
मजा असते.
आणि गावचे सगळे आहेत, श्रीवर्धनचे आहेत ना,
हे तिकडच्या श्रीवर्धन तालुक्यातलं आहे.
श्रीवर्धन तालुक्यातले.
सुस्वागतम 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 सुस्वागतम.
आवाज मागे.
आज 3.5 मुहूर्तापैकी एक महत्वाचा मुहूर्त गुढीपाडवा. पुंडलिका वरदे समर्थाची सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे? असा सर्व भूमंडळी कोण आहे? तयाची लीला वर्णिती लोक तिन्ही. तैसे करा रामदासाभिमानी.
कृपेसी सदा रामदासाभिमानी. श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्तात्रय रामचंद्र की बोलो बोलो गो ब्राह्मण पतिपालक सम्राट छत्रपती शिवाजी जय.
जय, सीता माई की जय, हनुमान की जय, महाराज.
चला चला चला,
चला चला, आलो निखिल भाऊंच्या घरात. काय म्हणता आई?
सगळे बरे आहेत ना?
मस्त मस्त. तुम्ही कशा आहात?
कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला.
वाट बघून बघून डोळे पाणावले. आता येतात, आता येतात.
आई आणि लेकीची भेट झाली.
प्रेरणा आले, प्रेरणा आली. बघितलं काल व्हिडिओ.
मस्त केला इंटेरियर, एक नंबर.
चला आतमध्ये चला.
निखिलने दाखवलं तसं व्हिडिओ मध्ये.
अण्णाचं घर बघ, अण्णाचं घर पण ये. माहिती आहे दादाचं घर.
ए तुझ्या मित्राचं घर आहे रत्नू,
वा वा, भारी.
तू कधी पण ये इथं, समजलं काय?
मस्त. दोन दोन फॅन लावलेत ना.
दोन दोन फॅन
प्रॉब्लेम बघ यांच्या.
हे मस्त केलंय.
प्रॉब्लेम कसं ठेवल्यात वरती.
वा वा वा,
भारी वाटलं.
सजवलंय भारी एकदम.
कनेक्ट झाला असेल तो.
आम्ही बोला स्पीकर लागला कुठे याच्यामध्ये? ब्लूटूथ स्पीकर याच्यामध्ये झुंबर मध्ये
हा, कनेक्ट झाला असेल. हा हो बाबा, झाला कनेक्ट.
लाव बघू दे कुठला तरी गाणं एकदम. अजो आता नाचायचं तुला, गाणं लागेल, नाचायचं लगेच.
बरं आहे.
स्पीकर
लोक बघत राहतात कुठं.
त्याच्यात आहे.
हे भारी आहे, नवीन टेक्नॉलॉजी आहे काहीतरी, नवीन टेक्नॉलॉजी आहे.
हा नवीन. अरे यात लाईटीची गरज नाही पडत. हा एकटाच खाऊन टाकतो.
झुंबर लाईट भरपूर झाले. हा चला, स्वप्न पूर्ण झालं तुझा. प्रत्येकाचं स्वप्न असतं ना.
नाही, जसा पाहिजे होता तसाच केलेला आहे.
नाही नक्कीच छान. तुला कॉंग्रॅच्युलेशन, ऑल the best future साठी पण.
माझ्यापेक्षा आईचं स्वप्न भरपूर होतं. मी अजून थांबणार होतो 1-2 वर्ष.
हा नक्कीच जमलं बरोबर.
आई बोलली घ्यायचंय, मग चला आता घेऊनच टाकूया.
नाही आपण कशी स्वप्नासाठी मेहनत केली की ते बरोबर आपल्याला मिळत असते.
आणि विचार पण नव्हता केला की अशा प्रकारे आम्ही घेऊ म्हणून.
बरोबर बरोबर,
पण ते बोलतो ना आपण, कॉन्फिडन्स पाहिजे आपल्याला.
ते तर आहे. चला तुम्हाला संपूर्ण कुटुंबाला शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. म्हणजे आजच लावलेले.
तयारी झाले, तयारी झाले, पूजा लवकरच होणार आहे. आणि आपला मित्र बाळू भाऊ पण आलाय पूजेनिमित्त.
नमस्कार.
तो राहायला इकडे रसायला असतो ना.
हा, त्या साईड
बऱ्याच दिवसांनी भेटले. आपण कुठे भेटलेलो मला वाटतं नमनला भेटलेलो.
नमनाला मुंबईला विले पार्ले.
हा नमनाच्या कार्यक्रमाला भेटलेलो विलेपार्ले, नंतर आज भेटलाय. छान, आपले सगळे भाऊ असे सपोर्टिव्ह आहेत. छान वाटतं बऱ्याच दिवसानंतर भेटलो. पण आता निखिल इकडे आता आमची भेटीगाठी होत राहतील.
आम्ही शेजारीच राहिले.
हा म्हणजे व्हिडिओत नाही दिसणार पण आमच्या बॅकग्राऊंडला भेटी होत्या.
आमच्या भेटी होती ना, दादा कुठे आहेस, येऊ काय? हा बालू पण इकडचाच आहे.
आता मला आता याने असं फोन केला.
आता आपण इकडे झालं ना.
हा.
आणि बरेच सारे आपले गावाकडचे मंडळी आहेत, त्यामुळे भारी वाटतं ना भेटायला.
बालू इकडचाच आहे.
प्रेरणा दिदीस
चल ड्रेसिंग टेबल पाहिजे.
वर्षामध्ये आपल्याला मदत करायला पाहिजे. आम्ही अजून घरी ड्रेसिंग टेबल पण नाही केलाय. आमचा बेडरूम खाली जा बघतो, सेम म्हणजे कपाटच केलाय.
मस्त वाटतं, मला आवडला.
मग तू पण बेड बेड करणारच ना नंतर?
हा बेड नंतरला करणार आहे ऑलरेडी पूजा.
हा, कारण पूजा वगैरे झाली ना की कशी माणसं येतात ना आपले नातेवाईक.
हो बेड हो शादी के बाद वो
हो, शादी के टाइम पे करेगा.
शादी के टाइम में करेगा क्या?
करेगा. हा
इकडे पण मस्त लाईट दिले,
नाही भाऊ, मस्त सजवलं पण ना, छान केलं एकदम.
छान केलंय, म्हणजे आवडलं सगळ्यांना, आवडेल.
हो हो,
आवडेल.
सगळ्यांना
आणि ते इथून तो व्ह्यू पण मस्त आहे ना.
व्ह्यू मस्त आहे आणि दिवसाचा आहे ना, लाईटीची गरजच नाही पडत सगळा.
हो, हॉलमधून आणि बेडरूम मधून पण किचन मधून पण मस्त येतो व्ह्यू.
बोलतात ना, किती काय म्हटलं तरी छोट्या घरामध्येच मजा असते.
नाही हो ना, आणि इकडे हे स्वामी समर्थ मोठा आहे इकडे.
हा. हो ना, हा
हा, आणि इकडे त्याने ना इकडे मस्त कपाट पण केलाय. तर आपल्या भावाने प्रगती केली आहे, चांगलं वाटतं, म्हणजे आम्हाला पण प्राऊड फील होतंय.
ते आलं होतं मागे एकदा पण
ऍक्च्युली ज्यावेळेस तुझं गेल्या वर्षीच झालं, ह्याच महिन्यात ना, मार्च मध्येच हे होतं त्यावेळेस.
गेल्या वर्षी हा मार्च मध्ये, एप्रिल मध्ये. हो
त्यावेळेस विचार पण नव्हता माझ्या डोक्यात की घ्यायचंय म्हणून.
बरोबर.
सडनली आई नाही,
योगायोगाने सगळं जुळून येतं रे. आपण कधी असा विचार नाही करत ना, त्या गोष्टी पण होतात.
पण बोलतो ना आपण करतो, माइंड मध्ये आणलं ना की विचार करू शकतो आपण माइंड मध्ये.
त्या हिशोबाने प्रयत्न करत राहायचं.
मेन म्हणजे आईंचं स्वप्न होतं.
हा
मम्मीला जास्त होतं माझ्यापेक्षा
हा.
नक्की.
माझं.
नाही, मी एक वेळेस आले तर आपण रूम बघायला थांब आता.
खूप वर्ष मेहनत केल्याच्या नंतर काहीतरी वाटतंय ना.
हा, तू म्हणते रूम बघायला जायचंय तर हा कुठे रूम बघायला? आपल्याकडे काय, आपल्याकडे बँक बॅलन्स आहे, बँक बॅलन्स नाही, आपण येतो जाऊन तर बघूया,
बघूया.
ते तर आहे, ते तर आहे.
बघायला काय जात आहे.
हा.
तर मग एक दोन ठिकाणी पहिला आम्हाला पहिला पुढे नेला, तुम्ही पण होतात बरोबर ते.
बरोबर. आलेलो आम्ही इथे निखिल सोबत तर पहिल्यापासूनच आहे.
पण नंतर सेकंड नंबर ही रूम दाखवली, मी खुश आहे.
पण तुम्ही खुश आहात ना? हा ना.
ऍक्च्युली रूम बघायला आलो ना त्यावेळेस सतीशदा सुद्धा होता आमच्यासोबत.
हा. हो हो हो.
सतीशदा, मी, मम्मी आणि ते दुसरे कामातले होते.
मम्मी होते, माझ्या कामातला एक स्टाफ होता.
कामातले होते ते हॉस्पिटलच्या तिकडे.
सो पहिला आम्ही तिकडे गेलेलो, पण ते आम्हाला ते रिसेल थोडं आवडलं नाही.
हो,
पण हे आम्ही अजून सुद्धा चांगल्या बघितल्या असत्या, भेटल्या पण असत्या,
भेटले असते खरं.
हो.
पण बोलतो एका नजरेत ती झाली, म्हणजे
हो.
आणि बिल्डर पण ओळखीचे भेटले.
पुढे बघायचंच नाही. बिल्डर पण खूप चांगले आहेत, ओळखीचे भेटले आहेत, त्यांची ओळख करून दिली.
आणि शेवटी आपल्या नशिबात असतं ना ते
स्वभाव चांगला आहे.
हो
मिळतं.
हा,
नाही, आम्ही राहिलो 13 वर्ष भाड्याने राहिलो, एक स्वप्न आपलं ते आपलं भाड्याने, भाड्याच्या रूम मध्ये पण आपल्यासारखंच करत होतो, आपल्यासारखंच राहत होतो, पण एक आपल्या घराचं एक स्वप्न असतं.
बरोबर. नाही इथे पण कसं आता बघा, तुमचं सुद्धा आता आपलं लोन असतं प्रत्येकाचं. तुझं पण लोन आहे, माझं पण लोन आहे. आपण बघ, आपण मेहनत करून ह्या गोष्टी करत असतो आणि त्यानंतर पण आपण भाड्याने आपण देत असतो प्राइस, तेवढीच आपण आपल्या हप्त्याला देतो. अजून काय,
हो.
जोपर्यंत लोन पूर्ण फेडत होत नाही तोपर्यंत समजू शकत नाही ते आपल्या नावावरती नाही, आहे की नाही?
तोपर्यंत आपल्या नावावरची रूम नाही. मेहनत करत राहायचं असं आहे.
हो ना, असं आहे. भारी.
आणि किचन बघूनच भारी वाटतं एकदम, म्हणजे प्रॉपर, म्हणजे जो तुला अँगल पाहिजे ना कधी व्हिडिओ शूट साठी वगैरे.
हा, पण तेवढा जो पहिला एवढाच होता ना, मम्मी बोलली मग वाढवूया आपण.
हा हा, पण जागा स्पेस चांगली होती.
पण जागा होती ना छान, स्पेस चांगला होता.
म्हणजे तुझ्यासाठी आमच्या कसं तिकडच्या घरी बेडरूम सारखंच आहे.
हा.
रिमोटच रिमोट आहे सगळ्या इकडे.
कसा पाहिजे सेटिंग करून
कलर आहेत. हा
हा,
झाकझूक आहे, झाकझूक पण आहे.
लोकांना वाटतं डिस्को बनवून ठेवलाय रूम.
मग वरती तू स्पेस चांगला ठेवलास, म्हणजे हे बघ, हे वरती केलंस ना तू.
हा,
हा असं ठेवलंय का हे?
गावाहून आपण तांदूळ वगैरे आणतो ना, गावावरून तांदूळ सगळं वरती ठेवायला.
तो सिलेंडर.
हा आहे मुंबई पुणे हायवे एक्सप्रेसवे, सुकापूर देवदच्या इकडचा पुढे दिसतो परिसर आणि जवळ आहे इथून. बाहेरून वरून मस्त रिलॅक्स वाटतं एकदम, हवा पण मस्त सुटते.
संध्याकाळचा एवढा भारी वाटतो ना, मावळचा सूर्य एक नंबर.
हॅलो, आम्ही इकडे थांबलो जवळजवळ एक तास झाला, मस्त गप्पा झाल्या आणि सगळ्यांना भेटलो. वरती पण आपल्या आंबेतचे काही आहेत, आजूबाजूला काही श्रीवर्धन मसला रायगडचे भरपूर जण आहेत इकडे. तर भेटीगाठी होत राहतात. इकडे आल्यानंतर भरपूर सारे आपल्या गावची मंडळी आहेत, त्यांना भेटता येतं. आणि इथून आहे ना देवतपासून विचुंबे परत आमच्याकडे उसरली जायला रस्ता आहे, तर शॉर्टकट आहे. आणि सुकापूर साईडला भरपूर आपले सबस्क्राईब मंडळी, गावाकडची माणसं आहेत, भेटता येतं.
हा,
आता निखिल त्यातलं जॉईन झाला आणि आता भेटी होत राहतील.
आता भेटी होत राहते.
आणि दुसरी गोष्ट, पूजेला मी नसणार आहे, तर मी निखिलला म्हटलं आज जाऊन भेटूया आपण त्यानिमित्ताने, कारण मी चाललोय उद्याला गावी. तुम्हाला गावची व्हिडिओ बघायला मिळेल, कारण गावाला म्हणजे काही कामं आहेत आणि हे लोक असणार आहेत, तर हे लोक सगळे येतील. परत आपण ते भेटत राहू, पण पूजेनिमित्त मी नसणार, तर मग मी म्हटलं अगोदर भेटून घेतो. तर तुला कॉंग्रॅच्युलेशन आणि ऑल the best.
असलं तरी पण काय.
त्यामुळे रागवीग आला मग तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद. नाही, आम्हाला कसला राग आहे, राग आपल्या माणसाचा राग नाही.
<laughs> राग नाही, राग नसतो कधी.
असंच छान वाटलं
चल भेटू मग.
हो,
पण फर्निचर एकदम भारी आहे.
तुम्ही आलात, आता यायचं आहे परवा.
ये घरी, तिकडे पण ये कधी ते.
या या, मला वाटलं आज तुम्ही याल घरी गुढीपाडव्याच्या
मी तेच बोललो होतो, आज बिझी
अहो गडबड
निमित्ताने.
सकाळपासून पूजा
सकाळपासून
हा
पूजा होते ना सोसायटीत.
आणि काय सगळं तिकडनं येणं इकडं आटोपा आटोप.
हो.
माझा गॉगल आहे तो.
ए अण्णाला बाय कर, अण्णाला बाय कर.
हा, तू घेऊन जाणार? तुझ्या पप्पाचे दोन गॉगल आहेत ना, मला माहित आहेत कुठे आहेत ते, ते मी घेणार.
अरे तुझी आठवण काढत असतो जाम.
सारखं. हो.
हा,
व्हिडिओ बघतोस काय?
अरे ते वाघाचे व्हिडिओ जाम आवडले त्याला.
वाघाची व्हिडिओ जास्त आवडले त्याला.
तो वाघ सोडतो, थांब. थांबा.
आणि आणि ते खेकड्याची, दासगावला खेकडा.
हा, तू मारशील, पळशील.
वाघाला तो अण्णा घाबरला. सुसू करशील सुसू.
मी घाबरला, तू काय करशील? हा, पळशील. दे पैसे.
पैसे नाही आहे.
दे.
हे चला आता, हे निखिल अन्नासला बोलो गावी आंबे खायला आपल्याकडे खेकडे पकडायला आपण.
अरे मे मध्ये कधी जाणार मग तुम्ही?
मला खेकडी पकडायची, मला खेकडी पकडायची ना, खायची आहेत.
ये ये आपण ये ये तू ये ना कधी प्लॅन कर मे महिन्यात आहे मी गावी.
कधी आता पावसात?
नाही, मे महिन्यात.
आता मे महिन्यात या.
मे महिन्यात चालेल.
हा, आम्ही आलो आमच्या सोसायटीमध्ये, आमच्या जुन्या घरी, आणि इकडच्या <laughs> भरपूर लोकांना भेटलंय पण आता.
धनवी SMC जुन्या घरी. हा,
आणि आपल्या बाबूच्या घरी पूजा आहे. बाबूने नवीन घर घेतलंय, तुला कॉंग्रॅच्युलेशन.
म्हणजे आमच्या पाती आई आहेत ना, पाती आई.
दादा धन्यवाद.
असा व्हॉट्सअपवरती तर केलंय, फोनवरती, आता प्रत्यक्षात भेटून. वरती पूजा चालू आहे ना, दुपारी झाली.
हो. हो, दुपारची होती.
किधर आहे? अरे किधर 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 जाके काय डिमांड करून आला? तुम्ही तिकडे जाऊन आम्ही इकडे आलो तुम्हाला भेटायला. हा काय मग काव्या, काय गावची शॉपिंग केली की काय मे महिन्याची?
महिन्याची डायरेक्ट. आमच्या मेत्राम सरांची आठवण लय येते आम्हाला.
अरे बाबा, भेटत नाही, भेटत नाही. युट्यूब वाले आम्हाला भेटत नाही आता.
तुमची आठवण आम्हाला भरपूर येते तिकडे, मग त्यासाठी भेटायला आलो.
तन्वी शेटला पुढं येते म्हणजे यायलाच पाहिजे. सकाळी आलं असतं तर अजून मजा झाली असती.
नाही काय आपल्या इकडे गुढी वगैरे होतो ना सगळं.
नाही, आम्ही पण सोसायटीचं केलं ना मोठं.
हा ते बघितलंय, फोटो ग्रुपवर येतात सगळे. इकडे सत्यनारायणची महापूजा झालेली आहे आणि नवीन घरात गृहप्रवेश आमच्या पाते बंधूंनी घेतलाय. आमच्या सोसायटीमध्ये इथे पहिलं खापऱ्यांचं हे घर होतं, ते रिसेलमध्ये मग ह्यांना दिलं आणि घेतलं. तर यांचं अजून एक घर खाली आहे पहिल्या माळ्यावरती आणि त्यांचे पूर्ण फॅमिली मेंबर्स पाठी आहेत.
हाय करा सगळ्यांनी.
हाय.
<laughs> तुम्हाला सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन.
एका
धन्यवाद.
आणि पाते आई दिसत नाहीत, कुठे आहेत?
खाली खाली
त्यांना
खाली गेल का?
गेली.
बोलवा त्यांना मग.
खाली
हा
हा, चला
बोलवतो.
हा,
तुम्हाला छान मजा, मी चांगलं झालं. ते खाली छोटा होता तर हे आता मोठा झाला होते.
हो
बरोबर. हा, हे
आणि एका एका ठिकाणी असल्यामुळे सगळे
हो, आपण मागे
फॅमिली एकत्र राहणार ना.
एकत्र झालं,
रजिस्ट्रेशनला आपण एकत्र गेलो खालच्या रूमच्या
हो ना.
एकत्र गेलेलो. आपल्या
पहिल्या रूमच्या.
पहिले
दोघांच्या सोबतच झालेलं रजिस्ट्रेशन. तिघे जण आहेत.
आहेत आपण.
हा बाबू एक आहे, <laughs> हा छोटा.
हा छोटा आहे.
हा कॉलेजला असतो.
वा, झालं कॉलेज की काय?
नाही, एक्झाम चालू आहे.
Second year.
हा. टेस्ट करून बघ, टेस्ट करून बघ.
ग बाई.
दूध आहे.
अरे लस्सी सारखं आहे.
ए घे प्रसाद तुझा.
गावी लहान होतं तेव्हा असं प्यायल्यानंतर झालेलं डोक्याला पुसायचं.
हा,
<laughs>
हात पुसायला नसायचं म्हणून मी काय.
नाही, गावी ती प्रथा होती. तीर्थ घेऊन झाला की राहायला घेऊन परत डोक्याला पुसायचं केसांना.
याची पद्धत पद्धत होती.
आता कुटुंब वाढलं. पहिले पाती आई आणि दोघं भाऊ असायचे, छोटा पण गावी असायचा. आता कुटुंब मोठं झालंय. आमच्या कुटुंबाकडून तुम्हाला एक छोटीशी सदिच्छा भेट. आणि छान प्रगती केली बाबूने आणि दादाने. सगळेजण, छोटा भाऊ पण आता आहे. सगळेजण एक साथ असल्यावरती काय कुठे घाबरायची गरज नाही आणि अशीच ती प्रगती करत राहा. छान, ऑल the best तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
प्रज्ञूचे मित्र मैत्रीण भेटले. भेट आहे ना सगळ्यांना भेट येते येते ती पण. आमचा टॅरेस
किती दिवसांनी
काय आहेत कुठे दिसत नाही तुम्ही.
तुम्हाला मी न्यायला आले आता घरी. चला माझ्यासोबत.
चला आमच्या तिकडे चला आता.
कधी आलात नाही तुम्ही. मग मी किती वेळा भावना पण सकाळी बोलली.
आमच्या सोसायटीचे मेंबर्स जेव्हा जेव्हा काय आहेत कसे बरे आहेत ना?
आजी बरं आहेत ना? बसा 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 बसा.
<laughs> पाते भेटल्यात घरी. आई कसं वाटायचं नवीन घर झाल्यावर? छान ना? <laughs> आई गावी असतात सध्या आता.
मुलाने छान प्रगती केली ना.
बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसले नसेल कारण ते गावी असतात आता. लॉकडाऊन नंतर मला वाटतं गावीच बसताय ना तुम्ही. आता 2 नंबर मुलाचं लग्न झालंय, छोटा आहे, कॉलेज करतोय. आणि पहिल्या एकत्र इकडे मी असायचे तेव्हा भेटीगाठी व्हायची. आई आले की मग माझ्या आईची जोडी जमायची. <laughs> त्यांना बोललो या आपल्या नवीन घरी. तेव्हा आपल्या पूजेला पण नव्हत्या, गावी होत्या तेव्हा.
आमचं नातच एकदम खूप होतं म्हणजे कसं आपण एकत्रच आलो ना इथे राहायला.
खायला एकत्र रजिस्ट्रेशन झालं, सगळं एकत्रच झालं आपलं लोनचं वगैरे.
आपल्या सगळ्या लोनचं वगैरे काय ते होत होतं, सगळं सारख्या फेऱ्या मारायला
वरती मस्त जेवण पण केलंय. आणि हे बघा रुची इकडे आहे, मनस्वी आणि आर्यन मोठे झाले सगळे आता. हे बघा,
छान आहे आपल्या सोसायटीमध्ये.
पण आपण सुरुवातीपासून आलो ना, त्या सगळ्या आठवणी आहे सगळ्या. चला आता निघतोय, बराच टाइम थांबलो, 10:30 वाजायला आले जवळपास आणि निघायची वेळ आहे. प्रथम तर इकडे रमलाय खेळायला. आता बघूया, आता सुट्टी पडल्यावर येतील इकडे.
वाकोलीच्या
वाकवली फाटा फुटला ना, प्रॉपर कोंडे
सकाळी निघालो ना आम्ही लवकर, संध्याकाळी रिटर्न जाऊ शकतो.
आपल्या जवळ आहे रे, एक 1.5 तासा 2 तासामध्ये पोहोचू.
हा, येऊ एक दिवस हा फेरी मारायला येऊ अशी.
नक्की नक्की दापोली तेव्हा मी मे महिन्यात. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आलेलो आहे गावाकडे पुन्हा एकदा, काल प्रवास केला आणि पहिली गोष्ट तर सगळ्या गोष्टी बॅक टू बॅक होत आहेत, भरपूर साऱ्या गोष्टी बॅकग्राऊंडला कामं होत आहेत, त्याच्यामुळे थोडंसं बिझी आहे. व्हिडिओज पाठीपुढे होत आहेत, पण तुम्हाला येतील काही दिवसात व्हिडिओ रेग्युलर. आणि हा व्हिडिओ होता खास करून गुढीपाडव्यानिमित्त आमच्या घरी केलेला पूर्ण हा दिवसभराचा बेत, कुठे कुठे फिरलो, काय सगळ्या गोष्टी आठवणीत राहतील, सगळ्या गोष्टी होतात ना आपण <laughs> कुठे ज्या ठिकाणी जात असतो ना. आता त्यांच्या घराची घरभरणी झाली, निखिलच्या घरातली सोसायटीची पूजा होती, पहिल्यांदाच सगळं घडतं. आता हे त्यांची पहिली पूजा होती, त्याला भेटलो, त्याला शुभेच्छा दिल्या. त्याच्या घराचं उद्घाटन लवकरच होणार आहे, त्यावेळेस पूजा आहे, तर मी तिकडे त्यावेळेस नसेल म्हटलं भेटून घेऊया. तर हा ओव्हरऑल असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आमचे पात्याई त्यांच्या मुलांनी घेतलेली नवीन घराची घरभरणी पण तिकडे सगळ्यांना भेटून आलो, सोसायटीत भेटून आलो. सगळी माणसं आपली ही जोडलेली आहेत आणि सगळ्यांशी ऋणानुबंध नाते अजून पण आम्ही टिकवून ठेवलेले आहेत. सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, कमेंट करा. ऑलरेडी तुम्हाला कोकणातले व्हिडिओ भरपूर सारे बघायला मिळतात. तोपर्यंत भेटू, स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you so much, bye.